आदरांजली अर्पण करण्यासाठी आपण इथे आलेलो आहोत. मी सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, अण्णासाहेब साठे या सर्वांना नमन करतो. मी आभार मानतो नागराज मंजुळे आणि त्यांच्या कुटुंबियांचं, त्यांनी हा पुरस्कार स्वीकारण्याचं मान्य केलं आणि ते इथं महात्मा फुले सावित्रीबाईंच्या वाड्यावर हा स्वीकार हा समता पुरस्कार स्वीकारण्यासाठी आले. या निमित्तानंच या मंचावर असलेले नागराजजी मंजुळे आणि कुटुंबीय, रुपाली चाकणकर, योगेश टिळेकर, शब्बीर अन्सारी, आमदार पंकज भुजबळ, बापू भुजबळ, माजी खासदार समीर भुजबळ, माजी आमदार दिलीप कांबळे, सुभाष राऊत, वैशाली बनकर, मनीषा लटकत, ॲडव्होकेट मंगेश ससाने, ॲडव्होकेट मृणाल ढोले पाटील, सदानंद मंडलिक, मंजिरीताई घाटगे, अनेकांची नावं घेता येतील, वेळेअभावी मी जरा थांबतो. आणि त्याचप्रमाणे या परिसरामध्ये सत्याग्रहासाठी बसलेले आदरणीय बाबा आढाव यांना सुद्धा मी प्रणाम करतो. खरं म्हणजे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, आपण दरवर्षी इथे येतो. यावर्षी जरा उशीर झाला, याचं कारण नाशिकला आपण जो महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांचे अर्धपुतळे जे देशात आणि कदाचित आशियामध्ये मोठे आहेत अर्धपुतळे, तिथे आता सकाळी कार्यक्रम करून मग इथे आपण आलो, त्यामुळे तो उशीर झाला. खरं म्हणजे हे आपलं प्रेरणास्थान आहे, पॉवर स्टेशन. जसं आपण एक पॉवर लागते ना, आपण गाडी चालवायची तरी पेट्रोल डिझेल लागतं, तर एक ती पॉवर आहे. साधं मोबाईल सुद्धा जो चार्ज करायला लागतो ती पॉवर आहे. आपली वैचारिक पॉवर वाढवायची असेल आणि ती वाढवावी, त्यासाठी आपण या पॉवर स्टेशनला भेट देत असतो. हे आपलं पॉवर स्टेशन.
महात्मा ज्योतिराव फुल्यांचा जो इतिहास हा सगळ्यांना माहिती आहे आणि तुम्हाला परत परत तो सांगण्याची काही आवश्यकता आहे असं मला काही वाटत नाही. या वर्षी आपण नागराज मंजुळे साहेबांचा जो आहे पुरस्कार देऊन सत्कार केला. हा समता पुरस्कार जो आहे त्यांनी जो चित्रपट क्षेत्रामध्ये कला, दिग्दर्शन, काव्य या सर्वच क्षेत्रामध्ये आपला ठसा उमटवलेला आहे. म्हणजे चित्रपट काढणारे खूप आहेत हो, कवी पण खूप आहेत, दिग्दर्शक खूप आहेत, पण हेच का? याचं कारण यांनी जे सामाजिक प्रश्न जे आहे, फुले शाहू आंबेडकरांनी एवढे प्रयत्न केल्यानंतर सुद्धा आपण अंधश्रद्धा विसरत नाही. ऑनर किलिंग ज्याला आपण म्हणतो आहोत, दुसऱ्या समाजामध्ये किंवा खालच्या समाजामध्ये एखाद्यानं लग्न केलं, आंतर जातीय विवाह केला तर त्याची काय परिणती होते आजही त्या सैराटमध्ये त्यांनी दाखवलेलं आहे. हे सामाजिक प्रश्न जे आहेत हे लोकांसमोर मांडणे, त्यांचे डोळे उघडणं हे फार महत्वाचं काम आहे. दिग्दर्शक त्यांच्यामध्ये आहेच. अगदी शेवटचा जो जो सीन आहे, रक्त असं सांडतंय आणि तो लहान त्यांचा मुलगा तिथे जवळ दिसतोय, हे सगळं पाहिल्यानंतर काळीज गलबलल्याशिवाय राहत नाही. आणि मग त्यातूनच आपण काहीतरी विचार करणार आहोत की नाही यासाठी आपण प्रवृत्त होतो आहे. त्यांनी कवी सुद्धा आहे, उन्हाच्या कटाविरुद्ध त्यांचा जो काव्य संग्रह आहे त्यातली हीच एक कविता आहे. या सनातन बाहेर खाली उन्हाला घाबरून तू का होते आहेस, एका सुरक्षित खिडकीतील शोभिवंत बोन्साय आणि लाचारपणे मागतेस सावली. का तू घाबरते आहेस या उन्हाला? म्हणजे हा जो ऊन म्हणजे हा ताप जो चाललेला आहे समाजामधून, स्त्रियांना चाललाय किंवा इतरांना चाललाय, का तुम्ही घाबरता? या ना बाहेर या. जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं संघर्ष करा, तोच संदेश इथे मंजुळे साहेब देतात. या अनैतिक संस्कृतीत नैतिक होण्याच्या हट्टापायी का देत आहेस एका आभाळणाऱ्या मनस्वी विस्ताराला मोठमाती? तुझ्या मनामध्ये खूप वाटतं हे करावं ते करावं, परंतु काहीतरी आता आपण जरा शांत राहिलं पाहिजे, अलिप्त राहिलं पाहिजे. आपण कुठेतरी आहो आहे तसं, पण दबून राहिलं पाहिजे. आणि हा नैतिक हट्ट जो आहे त्याच्यामुळे स्काय is the limit आपण म्हणतो. प्रत्येक मानवी प्राण्याला, स्त्री असेल पुरुष असेल, हा सगळा प्रवास तुम्ही थांबवतेस तो का? हा प्रश्न ते विचारतात. का तू उन्हाच्या कटाविरुद्ध गुलमोहरासारखं द्वेषानं फुलत नाही? उन्हामध्ये सुद्धा जो गुलमोहर जो फुलतो आहे, तुला काय झालं? तू पण हे इथं ऊन आहे, या ताप आहेस, आजूबाजूला तुला त्रास देणाऱ्या लोकांचा, त्याच्याविरुद्ध उभे राहा. जर गुलमोहर फुलतो आहे तसं तू सुद्धा फुले, हिंमत तू ठेव. एक सामाजिक त्यातून सुद्धा फार मोठा असा संदेश ते देतात. म्हणून आपण त्यांचा सत्कार करण्याचा आपण निर्णय घेतला. फॅन्ड्री, सैराट, झुंड अनेक सिनेमा त्यांनी दिले. नाळ, घर बंदूक, बंदूक दिले आणि मनोरंजन सुद्धा करण्यात आले. आणि आता या अशा रीतीने जे आपण चालू आहे, काही दिवस फार अडचणीचे आपल्याला लागले, आपण ते बघितले. वर्ष दीड वर्ष जे आहे आपण तो लढा देतो आहोत. त्या लढ्यामध्ये तोंड देत असताना तर तुम्हाला हे कल्पना आहे, मागच्या सोळा नोव्हेंबरला मागच्या वर्षी ज्या वेळा मला पटलं नाही की आपल्या बीड शहरामध्ये लोकांची घरं जाळली जातात, मग ते तेली समाजाचे असतील, ते माळी समाजाचे असतील, ते मराठा समाजाचे असतील, त्यावेळेला आपण पेशानं उठलो आणि मग असं ठरवलं की आहे त्या व्यवस्थेची, मग ती पोलीस असेल, सरकार असेल, त्याच्या विरुद्ध मला बोललं पाहिजे. आणि तुम्हाला माहिती आहे, मी सोळा नोव्हेंबरला माझ्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला आणि सतरा नोव्हेंबरला अंबडची जाहीर सभा आपण घेतली आणि त्या दिवशी आपण शट्टू ठोकला या सगळ्यांच्या विरुद्ध. परंतु सारखे फोन येत होते आमच्यावरच्या सगळ्या नेत्यांचे, मुख्यमंत्र्यांपासून सगळ्यांचे, कृपया तुम्ही तुमच्या राजीनाम्याचा उल्लेख करू. आणि तो आपण पुढच्या अडीच महिने नाही केला, पण जेव्हा असह्य झालं तेव्हा तो केला. ही हिंमत तुम्हाला आम्हाला दाखवावी लागेल. आम्हाला हे मिळालं, थांबलो आपण, आम्हाला हे मिळालं ना नाही म्हणून थांबतो. अरे का? आपण सुद्धा समाजाचं काही देणं लागतो की नाही? ही जे मंडळी नसती, यांच्या आपण आज प्रतिमा लावल्या तर आपण कुठे असतो रे? छत्रपती नसते आपण कुठे असतो? फुले शाहू आंबेडकर, शाहू महाराज नसते कुठे असतो आपण? काय आपले हालत असतात, काय परिस्थिती असते? अगदी अलीकडे पर्यंत ते सगळं चालू आहे. पण याच्यामध्ये जे आहे आपल्याला थांबता येणार नाही. कितीही आपल्यावर संकट आली तरी वामनदादा कर्डक स्वर्गीय म्हणतात, तुफान वारा पाऊस धारा मुळीच न आम्हा शिवे, तुफान वारा पाऊस धारा मुळी न आम्हा शिवे, हल्ल्यावरती होती हल्ले अभंग अमुचे किल्ले. असाच ताठर माथा, असाच ताठर माथा आमचा जरा न खाली लवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे, तुफानातले. थांबता कामा नये. ही कवी मंडळी सुद्धा ना, आम्ही तासभर भाषण केलं आणि त्याने चार ओळी लिहिल्या तर तो जो आम्हाला जे सांगायचं ते चार ओळी सांगून मोकळे होतात. हे म्हणून तर जे आहे काव्याचं महत्व आहे ते याच्यासाठीच आहे. आणि ही जी मंडळी आता लहान समाज म्हणजे तो मगाशी सांगितलं दगडफोड होणाऱ्या समाजातली मंडळी अजूनही फार हालात आहे बाबा, ते फार हालात आहे ते. पण नागराजजी जे आहे हे शिक्षण तर त्याने घेतलं पदवीपर्यंत, त्याच्यानंतर पुणे विद्यापीठात आले, M A M A Phil केलं, एम ए एम फिल केलं आणि मास कम्युनिकेशन मास कम्युनिकेशनचा कोर्स पूर्ण केला. आणि त्याच्यानंतर जे आहे त्यांनी हे कामाला सुरुवात केली, त्यांना राष्ट्रीय पुरस्कार वगैरे मिळालेले आहेत सगळे. त्यांनी फॅन्ड्री म्हणजे मला पण शब्द माहित नाही फॅन्ड्री म्हणजे काय. फॅन्ड्री म्हणजे हा शब्द म्हणजे जे कैकाडी भाषेतील डुक्कर, तो फॅन्ड्री सिनेमा आपण तो पाहिला. आणि दुसरा सैराट तर तुम्ही वा तो आंतरराष्ट्रीय स्तरावर गेला, त्यांना बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार सुद्धा प्राप्त झाला. मला अतिशय आनंद होतोय की असा एक अतिशय चांगला चांगली व्यक्ती समाजामध्ये हे दुर्मिळ आहे हल्ली. हे सगळं अशा रीतीने आजकाल सिनेमा पण काढतात, परंतु बस धांगड धिंगाणा, फक्त पैसे मिळवले पाहिजे, बॉक्स ऑफिसवर हिट ठरले पाहिजे, हा केवळ उद्देश नाही. तो उद्देश साधायला हरकतही नाही, ते करता करता एक संदेश सुद्धा दिला पाहिजे. हे मंजुळे साहेबांनी केलं. मंजुळे साहेब, मला आनंद आहे की तुमच्यासारखे लोक आज या लढाईमध्ये आहेत. आमचा एक योद्धा हरी नरके तर एक दीड वर्षापूर्वी आमच्यातून गेले. त्यांनी जे आहे महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले यांचा पूर्ण इतिहास शोधून काढला. त्यांची मूळ चित्र जे आहेत ती सुद्धा त्यांनी शोधली. आता पूर्वी काय आपलं एक महिला कुठली तरी दाखवली, हळू कुंकू केलं का सावित्रीबाई झाली नाही. सावित्रीबाई फुल्यांचा तो अस्सल ते चित्र आहे, हे सुद्धा त्यांनी शोधलं. सरकारकडून आपण ते छापून घेतलं. आणि नंतर त्यांनी अनेक गोष्टी ज्या आहेत त्यांनी वादविवाद केले. पहिली शाळा सावित्रीबाई फुल्यांचीच शाळा आहे, मुलींची शाळा सावित्रीबाई फुलांची, दुसरी कोणाचीच नाही, हे त्यांनी सिद्ध केलं. अनेक लोकांच्या संदर्भात त्यांनी सांगितलं की ज्या वेळेला महात्मा फुल्यांपेक्षा ते श्रेष्ठ होत असं दाखवायचा प्रयत्न करतात त्यावेळेला ते सांगतात, पण महात्मा ज्योतिराव फुल्यांनी हे सगळं काम केलं त्यावेळेला तुम्ही चौदा वर्षाचे तेरा वर्षाचे होता, तुम्ही कसं काय, तुम्ही अगोदर हे काम केलं म्हणून सांगतात, मी नावं घेत नाही, ते सुद्धा मोठी माणसं आहेत, परंतु हे असे चढाओढ होते. त्याला त्याच्याबरोबर नेम कायदा दाखवते, सगळं इतिहास पुढे दाखवून, पुरावे पुढे दाखवून त्यांनी हे काम केलं. आणि त्यांनी हे सुद्धा सांगितलं की महात्मा फुले यांच्या शैक्षणिक चळवळीमध्ये जसा कर्मठांचा विरोध होता, आपल्या आपल्या लोक सुद्धा विरोध करत होते हो. माझ्या एक सत्यशोधक समाज सत्यशोधक पिक्चर आला होता, त्यात तो तरी आपण पाहिला असेल कदाचित, मी अनेकांना सांगतो, तो तरी बघून द्या, वाचायला आपल्याला वेळ नाही, ते तरी बघा. आणि त्याच्यात आपण पाहिलं की आपले लोक सुद्धा, आता कर्मठ ब्राह्मण होते पण आपले लोक सुद्धा विरोध करत होते आणि त्या वेळेला जे आहे त्यांना मारायला लोक येत होते. त्या लहुजी साळवे वस्ताद एका लहान समाजाचा मनुष्य आपल्या तालमीतल्या लोकांना काठ्या घेऊन उभे केले. कोण येतो महात्मा फुल्यांना हात लावायला आणि सावित्रीबाई. परंतु ज्या भिडेवाड्याचं नाव आपण घेतो तिथे मुलींची शाळा शाळा सुरू करायला जागा तात्यासाहेब भिडेंनीच दिली. अण्णासाहेब चिपळूणकर, सदाशिवराव गोवंडे, मोरो विठ्ठल वाळवेकर, भवाळकर, परांजपे हे त्यांचे जे आहेत सहकार्य होते. परांजपे तर त्यांच्या उद्योगातील भागीदार सुद्धा होते. आणि त्याचबरोबर सावित्रीबाईंना सुद्धा फातिमा शेख मुस्लिम महिला, तिने साथ दिली शिक्षणामध्ये, ती पण शिकवायला लागले. गणू शिवाजी मांग, धोराजी अप्पा चांभार या सगळ्या शिक्षकांनी सहकार्य केलेलं आहे. आणि मी मगाशी सांगितलं की लघुजी वस्ताद साळवे आणि राणाबा महाल हे सुद्धा त्यांच्या पाठीशी उभे राहिले. हे सगळं जे आहे सांगण्याचा उद्देश असा की या सगळ्यांनी जेवढे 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 मागास समाज समाजातील लोक असतील ते अशिक्षित होते, पण माझ्या मते ते सुसंस्कृत होते. सगळे शिक्षित सुसंस्कृत असतात असं नाही, अशिक्षित माणसं सुद्धा सुसंस्कृत असतात. हे सुसंस्कृत म्हटले पाहिजे माणसं की नाही, हे करा, शिकवा, आम्ही तुमच्या पाठीमागे उभे राहतो आहोत. अनेक लोक जे आता हे म्हणतात की हे भिडेवाडा किती भांडण किती भांडण, शेवटी कोर्टात आपल्याला जावं लागलं. कोर्टात सुद्धा सोळा सतरा वर्ष लढलो आपण, प्रयत्न केला त्याच्यामध्ये सेटलमेंट करणं नाही झालं दुर्दैवाने. शेवटी जे आहे हायकोर्टाने सरकारच्या आमच्या बाजूने निर्णय दिला, सुप्रीम कोर्टात गेले.
विरुद्ध असलेले लोक सुप्रीम कोर्टाने सुद्धा सांगितलं नाही, भिडेवाड्याच्या इथे शाळा आता निर्माण झाली पाहिजे. आणि आता त्या शाळेचं काम सुरू झालं, बांधकाम सुरू झालं. मोदी साहेब आलो, त्यांनी सुद्धा ऑनलाईन त्याचं जे आहे भूमिपूजन केलं, काम सुरू झालं. लवकरच तुमची जी काही इच्छा ही भिडेवाड्याची सावित्रीबाई फुले यांची पहिली मुलींची शाळा सुरू करणं हे काम लवकरच पूर्ण होणार. एवढंच नाही, संत शिरोमणी सावतामाळी महाराज यांचं सुद्धा मागच्या वर्षात आम्ही गेलो, मी गेलो, आपले काय देवेंद्र फडणवीस गेले, त्या तीर्थस्थानाला सुद्धा अ दर्जा आपण दिला, मान्यता दिली आणि नवीन आराखडा निर्माण करून एकशे चाळीस कोटी रुपयाचा आराखडा आपण तयार केला आणि तिथे त्याचा विस्तार आपण करतो. ही जी व्यवस्था आहे इथली, आपल्या आपल्या जागा कमी पडते आहे. आजूबाजूच्या लोकांचं जे आहे इतर ठिकाणी पुनर्वसन करून ही जागा मोठी करणं आणि महानगरपालिकेची जी आहे सावित्रीबाई फुले एक सभागृह आणि ते तिथे स्मृती त्यांनी त्यांनी निर्माण केलेली आहे, तीनशे मीटर आहे ते, ती एकत्रित करून येथे मोठा मोठा मोठी जागा निर्माण करून आणखी चांगलं काही करता येईल याच्यासाठी दोनशे कोटी रुपये आपण मंजूर केलेले आहेत सरकारकडून आणि ते काम होतं. पण ओबीसी मधले असलेले जे तुम्हाला मला सांगायचं आहे की या ओबीसीच्या म्हणजे आपण दलित समाजासाठी करतो आहोत, मराठा समाजासाठी करतो आहोत, आदिवासी समाजासाठी करतो आहोत, पण ओबीसी साठी सुद्धा एमपीएससी युपीएससीच्या मुलांना टॅब आणि साहित्यासाठी दोनशे त्रे पाचशे त्रेपन्न कोटी रुपयाची आपण तरतूद केली. हे तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. पुणे सारख्या शहरामध्ये पुणे विद्यापीठाला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचं नाव देणं ही सोपी गोष्ट नव्हती, पण ती सुद्धा आपण पूर्ण केली. आणि तिथे समता परिषदेच्या वतीनं बाबासाहेब आंबेडकरांचा अर्धपुतळा होता, आपण पूर्णाकृती पुतळा दिला. महात्मा ज्योतिराव फुलांचा पूर्णाकृती पुतळा आणि सावित्रीबाई फुलांचा सुद्धा पूर्णाकृती पुतळा होता. सावित्रीबाई फुलांचं जे जन्मस्थान आहे तिथे आपण पूर्वी काम केलंय, आता आणखीन काम करतो. दोनशे मुलींसाठी आपण एनडीएची राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी सुरू करण्यासाठी एकशे ऐंशी कोटीची तरतूद केली आहे आणि दहा एकर मध्ये या मुलींना आपण शिकवणार आहोत.
ओबीसी आयोगाला सुद्धा केंद्र सरकारनं संविधानाचा दर्जा दिला, मंत्रालय स्थापन केलंय. ओबीसीच्या घरासाठी बारा हजार कोटी रुपये आपण त्याची मांडणी केली मोदी साहेबांनी. पाच लाख घर आपण बांधणार आहोत. ज्या विद्यार्थी विद्यार्थ्यांसाठी जे आहे आपण त्या मोठमोठ्या शहरामध्ये जसं दलित आदिवासी मराठा समाजासाठी आहे तसं आपली सुद्धा वसतिगृह ओबीसीसाठी व्हावीत म्हणून काम सुरू झालं. जर वसतिगृह नाही मिळालं तर वर्षाला साठ हजार रुपये त्या विद्यार्थ्याला किंवा विद्यार्थिनीला आपण देणार आहोत की तू राहा तिथे, शिक, कुठे राहा, पैसे घे. हे सगळी चांगली कामं जे आहेत हे आपण करतो आहोत. आता हे सगळं करत असताना जे आहे हा मध्ये जो आहे तुम्हाला कल्पना आहे, मी अधिक आपला वेळ घेणार नाही, अगोदरच आपण दहा वाजल्यापासून आलेला आहात. पण हे भांडण आपलं संपलं नाही. आम्ही मराठा समाजाच्या विरुद्ध नाही, मराठा समाजाला आरक्षण द्या, वेगळं आरक्षण द्या, आणि आपण ते दिलं. तीन वेळा, पहिल्यांदा काँग्रेस आणि आमचं राज्य सरकार होतं त्यावेळेला एकदा कायदा केला, एकदा अं फडणवीसांचं सरकार होतं चौदा ते एकोणीस, आपण पुन्हा त्याला पण सपोर्ट केला, आता सुद्धा त्यांना सपोर्ट केला. दहा टक्के त्यांच्यासाठी ईडब्ल्यू एस म्हणून जे गरीब आहेत त्यांच्यासाठी आपण ठेवले. आणि सरकारने सांगितलं की या दहा टक्क्यामध्ये साडेआठ टक्के केवळ मराठा समाजाचे लोक आहेत. कारण तुम्हाला जर ओबीसीचं आरक्षण असेल तर तुम्ही तिकडे जाऊ शकत नाही, दलितांचं आरक्षण असेल तर ते जाऊ शकत नाही, म्हणून तिथे मराठा समाजाला आरक्षण. पण मला कळलं नाही, सातत्यानं घर जाळ काय निरस शिवीगाळ कर, काय वाटेल तो त्रास. माझ्या निवडणुकीमध्ये सुद्धा हे सदग्रस्त आले शेवटच्या दिवशी सकाळी दहा वाजता एखाद्याच्या दारावर जाण्यासाठी, म्हणजे सांत्वन करण्यासाठी, ते रात्री दोन वाजेपर्यंत मिटिंग घेत भरले, दोन वाजेपर्यंत. अर्थात तिथे असलेले बाकी सगळे जे आहे ओबीसी, साळी, माळी, कोळी, तेली, तांबोळी, आदिवासी, सर्व दलित समाज, मुसलमान समाज, गुजराती, मारवाडी, मातंग, सगळ्यांनी जे एकजुटीनं छगन भुजबळला मतदान केलं. माझं म्हणणं आहे की ह्या निवडणुकांमध्ये सुद्धा या अशा रीतीच्या ज्या आहेत एकमेकाच्या विरुद्ध जाती प्रपंच करण्याची गरज का? चांगली कामं केली असतील, चांगले मुद्दे मांडले असतील, विकास केला असेल तर सगळ्यांनी का उभं राहू नये? एवढ्या वर्षानंतर सुद्धा हेच वाटायला येणार आहे का या महाराष्ट्राच्या?
मग त्या तुम्हाला सगळ्यांना मी सांगतो, आपली लढाई संपलेली नाही, मजबूतीनं उभं राहावं लागेल. अगर प्यार से फूंक मारे तो बुझ जाएंगे, अगर प्यार से फूंक मारेंगे तो बुझ जाएंगे. नफरत से तो बड़े बड़े तूफान बुझ गए मुझे बुझाने में. पण तुम्ही सुद्धा सगळ्यांनी साथ दिली पाहिजे. अख्ख्या महाराष्ट्राला मी सांगतोय, या सगळ्या महाराष्ट्रातील मागासवर्गीयांना, ओबीसीना सांगतो, प्रत्येकाने आपापल्या हक्काचं संरक्षण करण्यासाठी उभं राहिलं पाहिजे. मागे हटता कामा नये. मराठा समाजाचा सुद्धा हक्क असतील ते त्यांना आपण देतो, त्यांच्यासाठी सुद्धा आपण उभं राहिलं पाहिजे. पण घाबरून जर तुम्ही बसला तर काही होणार नाही. मुश्किलों से भाग जाना बहुत आसान होता है, मुश्किलों से भाग जाना बहुत आसान होता है, जिंदगी में लड़ने वालों के कदमों पे जहां होता है. अरे लढा तुम्ही, ही सगळी मंडळी लढली ना, सगळ्यांना विरोध झालेला, कोणाला विरोध नाही झाला, सगळी लढली. आणि म्हणून मी आपल्याला पुन्हा पुन्हा सांगतो, ही लढाई संपली नाही. दलित असेल, मागासवर्गीय असेल, आदिवासी असेल, गोर गरीब कुणी असेल, एखादा मराठा समाजात सुद्धा असेल गरीब, महात्मा ज्योतिराव फुलांनी सुद्धा सांगितलं, ख्रिस्त महम्मद मांग ब्राह्मणाचे धरावे पोटाचे बंधू परे. या सगळ्यांना आपण बरोबर घेतलं पाहिजे. महात्मा फुलांचे आपण खरोखर वारसदार असो असं सांगतो आपण, सावित्रीबाई फुलांचे आपण वारसदार सांगतो, तर हे सगळं करावं लागेल, सगळ्यांना बरोबर घ्यावं लागेल. कुठेही कोणाला त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी लागेल. आणि शेवटी मुश्किलों में, मुश्किलों के दौर में हर कोई बहाना की चदर ओढ लेता है. मला असं आहे, मला तसं आहे, मला शेजारी अमुक आहे, मला या धमकी देतो आणि मला तर धमकी देतो आणि मला असं एस एम एस पाठवतो आणि तसं आहे. अरे काय रडतो रे, हा? आणि घरात बसता तंगड्या घालून. आता ते उन्हाच्या पिता विरुद्ध ऐकली ना ती कविता, तरी आम्ही घाबरून बसतो. मुश्किलों के दौर में हर कोई बहाने की चादर ओढ़ लेता है, पर जो हारी हुई बाजी पलट देता है वही असली शेर कहलाता है.
तुम्हाला इथून या वेळा हाच हेच गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे, अन्यायाच्या विरुद्ध उभे राहा. या महापुरुषांनी दिला ना लढा, नागराज श्रोते देत आहेत ना लढे. अशा आहेत काही लोक आपल्यामध्ये अजूनही ते आपल्यासाठी लढतायत. आपण त्यांना साथ दिली पाहिजे. आपण स्वतः जागून उभं राहिलं पाहिजे. असं नाही घरात राहून तो काय करतो, हा काय म्हणतात ते तुमच्या आरक्षणाची लढाई लढतात लढतात, कोणी येत नाही घरातून, हो मिरवणूक चालली का आरक्षणाची का, बरं बरं ठीक बस चल बरं ठीक बरं मिळालं का नंबर यांचाच पाहिला, जे करणारे मागे राहते होत्या कामा. मला मिळो न मिळो पण आमच्या गरीब भावंडांना बहिणींना ते मिळालं पाहिजे, याच्यासाठी आपली लढाई आहे. हेच महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी सांगितलं. आणि धर्माधर्मामध्ये भेद करण्याचं काय कारण आहे? संत तुकारामाने पण तेच सांगितलं, विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म, भेदा भेद भ्रम अमंगळ. हे भेदाभेद हे सगळे भ्रम हे अमंगळ आहे, हे तुकारामाने सुद्धा सांगितलं. आम्ही सगळ्या संतांची पूजा करतो, सगळं वाचन करतो, काय सप्ताह करतो, काय करतो, पण आमच्या वागणुकीमध्ये मात्र ते काही उतरत नाही. ते वागणुकीत उतरलं पाहिजे, तरच आपण या सगळ्या संतांचं नाव घेण्याचा सुद्धा आपल्याला अधिकार आहे. तरच तुम्हाला महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले यांचं नाव घेण्याचा अधिकार आहे. इथं थांबतो मी. आपल्या सगळ्यांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ज्योती, जय क्रांती, जय भीम.